सातपूर परिसरामध्ये सुरू असलेल्या अवैध शस्त्र विक्रीवर पोलिसांनी कडक कारवाई करत गावठी कट्टा विक्रीसाठी आलेल्या सदोतीस वर्षीय एका इसमाला अटक केली आहे. वतन शिवाजी पवार असं त्याचं नाव असून हा दत्तनगर, चुंचाळे शिवार, अंबड या ठिकाणी राहणारा आहे. अटक केलेल्या संशयिताकडून पंधरा हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई सातपूर पोलीस ठाण्याचे गुन्हा शोध पथकानं बुधवारी पहाटे केली. अंबड लिंक रोड परिसरामध्ये गावठी कट्टा विक्रीसाठी एक जण येणार असल्याची गोपनीय माहिती पोलीस अंमलदार सागर गुंजाळ यांना मिळाल्यानंतर तातडीनं पथक तयार करण्यात आलं. पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या सूचनेनुसार आणि पोलीस उपनिरीक्षक बटोळे यांच्या नेतृत्वाखाली बजरंग नगरवरील जवळच्या शिव हाईट्स इमारतीसमोर सापळा रचण्यात आला. यावेळी वर्णनाशी जुळणाऱ्या इस्माला पाहताच पोलिसांनी शिताफीनं पकडलं. त्याच्या अंगझडतीमध्ये देशी बनावटीचा गावठी कट्टा आढळून आला. पवार याच्या विरोधामध्ये शस्त्र अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठ अंतर्गतच्या कलम तीन पंचवीस याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये सातपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा क्रमांक दोनशे पस्तीस दोन हजार पंचवीस असा असून ही कारवाई पोलीस उपायुक्त किशोर काळे आणि सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस हवालदार दीपक खरपडे, पोलीस अंमलदार तुषार देसले, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, पोलीस अंमलदार योगेश्वर गायकवाड आणि विशेषतः पोलीस अंमलदार सागर गुंजाळ यांनी यशस्वीरित्या ही कारवाई पार पडली. याबाबत पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे यांनी माहिती दिली.
माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनेनुसार माननीय श्री किशोर काळे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ दोन व माननीय श्री देशमुख शेखर देशमुख, सहाय्यक पोल पोलीस आयुक्त, अंबड विभाग, नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या, तसेच मार्गदर्शन केले होते. त्यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास सातपूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार दीपक खरपडे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, चालक पोलीस अंमलदार योगेश गायकवाड असे रात्रगस्त करत असताना पहाटे पाच वाजेच्या सुमारास बजरंगनगर भागात बजरंगनगर भागात पोलीस अंमलदार सागर गुंजाळ यांना गुप गुप्त बातमीदारात मा माहिती मिळाली की एक इसम या भागामध्ये एक गावठी पिश कट्टा अग्निशस्त्र विक्री करण्यासाठी येणार आहे. याबाबत त्यांनी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे सर यांना बातमीची माहिती देऊन सदर बातमीची खात्री करण्याबाबत रात्रगस्त अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अजिनाथ अजिनाथ बटुळे तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार खरपडे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, पोलीस अंमलदार तुषार व चालक योगेश गायकवाड अशांनी बजरंगनगर भागात बजरंगनगर भागात अ, राज सातपूरकडून येणाऱ्या रस्त्यावर एक मिळालेल्या बाय माहिती अ, बातमीप्रमाणे एक इसम मिळून आला असता त्या ताब्यात घेतले व त्यास विचार त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव वतन शिवाजी पवार, वय सदोतीस वर्ष, राहणार द्वारकाधीश रो हाऊस नंबर चार, दत्तनगर, अंबड, नाशिक असे सांगितले. त्यास पोलीस उपनिरीक्षक बटुळे व गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी स्वतःची ओळख कर स्वतःची व पंचांची ओळख करून देऊन अंगझडती घेतली असता व अंगझडतीचा उद्देश समजून सांगितला असता सदर आरोपी याने अंगझड व सदर आरोपी याची अंगझडती घेतली असता सदर आरोपी याच्या अंगझडतीतून एक पंधरा हजार रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी कट्टा मिळून आलेला आहे. सदर इसमाविरुद्ध अ, सातपूर पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे व सदर आरोपी यास सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर अ, गुन्ह्याचा पुढील तपास पी एस आय वाघमारे हे करत असून सदर आरोपी याच्यावर पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
संशयित आरोपीला न्यायालयामध्ये हजर केलं असता त्याला आठ ऑगस्टपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे करत आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.